पैसा रोकड देतो तुला ग.
तू रोकड तुझ्या गांडीत खुपसून घे बस. एडा भोकाच्या काय बी बोलतायस का तू?
नमस्कार मित्रांनो, आज आपण prank call करणार आहे लक्ष्मीला उमरग्याच्या ब्युटी पार्लरवालीला. तर आपण अगोदर पण prank call केला होता, त्याच्यात तर लय डेंजर फसविलं होतं आणि त्याच्यापेक्षा आता तर लय डेंजर फसवणार आहे मी. तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, तुम्हाला लागानो आमचं prank video बघू वाटतं तर पण प्रँकला लाईक करत नाव, चॅनल सबस्क्राईब करत नाव, असं कशासाठी र करा की लागानो तेवढं लाईक आणि सबस्क्राईब. सबस्क्राईब करणं पण लय फ्री असतंय आणि लाईक करायला तर फक्त एकच सेकंद लागतंय. बरं, झालेलं झालं असू द्या. तुमची जर इच्छा असेल तर लाईक करा, कमेंट करा. आपण डायरेक्ट आता तिला फसवण्याचा प्रयत्न करू. मी कसं कसं फसवतोय फक्त तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा आणि जास्त हसू नका. चला.
हॅलो.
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 कोण?
कुठं लागलाय फोन?
हे पार्लरला लागलंय.
कुठल्या पार्लरला?
Ladies parlour.
ते आमचं एक प्रोजेक्ट होतं, तेवढा करताल का मॅडम?
जी काय प्रोडक्ट होतं?
हा, आमचं पण एक काम आहे, करताल का?
की करता सांगा तुम्ही.
ते आपली म्हैस पार्लर करायची आहे.
महेश पार्लर.
हा.
महेश पार्लर असतो बाळा.
बाळा, ए नीट बोल बर का, तुझ्यापेक्षा लय मोठा मी, मला बाळा म्हणालीस होय?
सॉरी, हे बैलाचं या ह्याचं इथं नाही आहे पार्लर, ठीक आहे?
मग कशाच आहे?
Wrong number.
दोन पायाच्या म्हशीचं पार्लर करताव का तुम्ही?
तू बावळट आहेस का?
काय बावळट आहेस का? मग किती पायाच्या म्हशीचं करताव?
तू बावळट आहेस का? खरंच बावळट आहेस का? म्हशीचं पार्लर मी फर्स्ट टाइम ऐकत आहे.
अहो, मी राजा माणूस आहे आणि माझी म्हैसाची सुंदर दिसली पाहिजे म्हणून मला माझ्या म्हशीचं पार्लर करायचं आहे.
ए तू बावळट. रॉंग नंबर.
बावळट.
इकडं आम्ही म्हशीचं ते नाही करत, ठीक आहे?
मग कोणाचं करताव?
माणसाचं म्हणलं तर बायांची करते मी, ठीक आहे?
माणसाचं पण करताव तुम्ही?
सॉरी, तोंडात आलं. माणसाचं नाही, बायांचं करते, लेडीज.
मग ते आमच्या म्हशीचं तेवढं बघा की राव.
तू पागल आहेस का काय? म्हशीचं म्हशीचं असते का?
मग काय दोन पायाच्या म्हशीचं करायचं आहे तुम्हाला?
ठीक आहे, तुला म्हशीचं करायचं असेल तर स्वतः करते ती मेकअप ते सगळं, ठीक आहे. इकडं फक्त लेडीज पार्लर आहे आणि लेडीज चालतो इथं, ठीक आहे. म्हशीचं या जनावराचं इथं चालत नाहीये. शायद तू गलत लावलास.
हा,
नंबर कुठून भेटला तुला माझं?
माझ्या मित्राने दिलं. माझा मित्र म्हणला लय मोठी मॅडम आहे, लय ती साफसफाई करते म्हणला, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
ते दुसरीकडे कुठलं तर दुसरा नंबर दिला असतील, माझंच कुठून भेटले की जाऊ दे तिकडं, पण इथं नाही लागत, हे रॉंग नंबर आहे, ठीक आहे, बाय.
तुला करायचं आहे का नाही सांग. रॉंग नंबर आणि तीन तसलं बोलू नको.
अय तुला तुला कोणाला बोलतायस तू पागल?
तुझं तोंड हाणीन.
तुला थोबाड फोडीन, जास्त बोलू नको. कोण आहेस ग तू?
फोड फोड बरं बघू.
हा ए नालायक, दिमाग कशाला खोललीस तू? तुला नीट मी प्रेमानं बोलत आहे, कळतंय का नाही?
उग ग बसायला म्हणजे का मला प्रेमानं बोलताय मॅडम, बोला की मग.
ए नालायक कुठला, तुला माझीच माझीच भेटली का तुला डोकं खायला?
नाही नाही, तुम्ही म्हणलो की आता प्रेमानं बोलतोय, मग प्रेमानं बोला की मला पण.
तुला कळते का नाही ग? तुला कळते का नाही? तू एकदम कशी बोलत आहेस? तू कुणाला बोलत आहेस? तुला कळते का नाही? हा
काय काय बोलत आहे हो?
ए नालायक, कोण आहेस ग? कशाला मला त्रास देतेस तू?
अहो ऐका की मॅडम, ती तेवढं माझ्या दोन पायाची म्हैस आहे, तिचं पार्लर.
हा जाऊन ते म्हशीला घेऊन तुझ्या डोक्यात ठेवून सगळं पार्लरचं ते सगळं शेण तेन लावून बरं करून सोड, ठीक आहे. तू इकडे लावलीस, तुला कळते का नाही कुणाला लावलीस कुणाला नाही? नालायक कुठली, पागल कुठली, उगा आता मजाक करत आहे का म्हणून शांत वाटलं तर तू जास्त जुलाल आहे तुझं.
अय्या, मी मुलगी बोलत नाही, मी मुलगा आहे की हो मॅडम.
हा
मुलगा आहे मी, मुलगा, मुलगी नाही.
तुझ्या गळ्यात का नरड्यात काहीतरी अडकलंय का?
काय अडकलंय?
मी कशाला विचारलेलं हे सगळं? जाऊ दे बघ, रॉंग नंबर आहे, इकडं नाहीये. दिमाग माझं नको खाऊ, दुसऱ्यांचं खा, ठीक आहे, बाय.
अहो ऐका की मॅडम, माझं ऐका की माझी दोन पायाची म्हैस आहे, म्हणजे माझी बायको आहे, मी माझ्या बायकोला.
अरे तुला कळतंय का ग? सॉरी, कळतंय का नाही रे तुला? माझं दिमाग कशाला पागल करणार तुझ्यामुळे? बघ कसं मी बोलत आहे आता मी. तुला कळतं का?
ए, ए,
तुला ऐकलं, तू खरंच पागल आहेस का? जनावरांचे पार्लर फर्स्ट टाइम ऐकत आहे म्हणलं तर यार माझं डोकं नको खाऊ यार.
अगं माझं ऐकून तर द्या ना.
मी तर काय नालायक कुठली, जाऊन तिकडं काशी घाल तिकडं जाऊन.
माझी म्हैस म्हणजे माझी बायको आहे, मी माझ्या बायकोला प्रेमानं म्हैस म्हणताव.
माझ्या
म्हैस म्हणलं तर लेडीज आहे का असं जनावर आहे?
हा नाही नाही, लेडीज आहे, दोन पायाची म्हैस आहे ती, तिचं पार्लर करायचं आहे, लय काळी पडले उन्हानं.
अरे यार, तू नालायक बावळट, कुठलं नाव बी वाटते का नाही तुझ्या बायकोचं? मी जनावरच समजले तिला.
आता मी प्रेमाने तिला म्हैस म्हणतो, तुम्ही माझं ऐकूनच घेणं झाला काय?
यार काय आजकालचे लोक काय झाले की पागल झाले फक्त. हा, काय करायची आहे तुझी बायकोची?
माझ्या बायकोला असं नुसतं गोरपान करून टाकायचं.
हा, ते किती काळी आहे हे?
डांबरासारखी आहे, डांबरासारखी.
मग ट्रीटमेंट घ्यावं लागेल त्याला,
मग काय काय करावं लागल आता?
फेशियलच करावं लागेल.
कसं करायचं?
डेली पार्लरमध्ये आलं तर कळेल ना कसं करायचं, त्याची चेहरा ते सगळं बघूनच मी ते हे करू शकते ना.
मग आमच्या औषधानं गोरं होत नसतंय का?
ते तू ट्राय करून बघ, मला कशाला विचारला मग?
तुम्हाला माहिती नाही का?
इकडं आल्यानंतर मी बघूनच सांगतील ना तुझ्या बायकोला काय सूट होईल काय नाही.
अहो आमची म्हैस लय काळी आहे हो.
मग आणा की पार्लरला आणा.
तिच्या बहुळ्या तर असल्या टपवाय ते नुसत्या असं डोळ्याच्या वरच्या,
काय
डोळ्याच्या वरच्या बहुळ्या असते त्या असल्या टपवाय ते नुसत्या.
तू आण तुझ्या बायकोला आण, बघते मी, बघून सांगते तुला.
काय बघता आमच्या बायकोचं?
काय बघते तू? बावळट आहेस का? तुझ्या बायकोचा चेहरा तू काळा आहेस म्हणतेस ना, त्याला बघून कुठलं सूट क्रीम होते कुठलं नाही ते सांगते आणि ट्रीटमेंट चालू करते आणि गोरी करून सोडते तुझ्या बायकोला.
नाही मग तुम्ही म्हणलो की तुमच्या बायकोचं बघते, मग काय बघता मग असं विचारलं मी.
का बघू मी?
काय बघता तोंड?
तू जरा मेंटल आहेस का? खरंच मेंटल आहेस का?
मेंटल नाही, मी पागल आहे पागल.
ए पागल, मग मला कशाला पागल करतेस तू?
माझ्या म्हशीला गोरं करणार आहे का नाही पण?
तुझं काय ते भैंस का म्हशी तिकडच घेऊन जा, तिकडच काशी घाल तू.
अहो
नालायक कुठला. नाही आहे पार्लरचं दुकान नाही आहे, सॉरी दुसरं दुकान आहे, ठीक आहे.
माझी म्हैस लय चॅप्टर आहे. काल एका ह्याच्या मागटच बोंगाळली.
ए बकवास कशाला लावत आहेस? तुझं मी ऐकायला का गुत्ता घेतलं का?
माझी म्हैस बोंगाळते.
ठेव तिकडं. फवाडीच का फोन करतात कुठलं बी कुठं बी कुठं बी दिमाग खातात फगत. ठेव.
तुला माझ्या म्हशीला.
रिटर्न लावतो.
हॅलो,
परत एकदा तुझा फोन आला मला तर बघ, तुझं थोबाड नाही फोडले तर बघ.
काय काय करते? ए थोबड बोलायचं मला शिकवू नको. माझी म्हैस पार्लर होते का नाही तुझ्याच्यानं?
शिव्या देते बरं का, सांगाले तुला आता विनाकारणचं शिव्या खाऊ नको.
ए, तुला नीट सांगायला, तुला नीट सांगायला काय करतेस तू?
ए ए कुठलं रुबाब दाखवतेस ग तू?
ए घुबड तोंडे, अगं ए घुबड तोंडे,
सॉरी. ए नालायक, ए नालायक, तुझ्या मायला
अगं ए कुत्रे,
एडा भोकाच्या, एडा भोकाच्या कुत्र्या कशाला एक. ए तू कोण होतायस रे? तू मला परेशान कशाला करत आहेस? तुझं काय बिघडवलं मी?
अगं तुला मी परेशान करायला हो काय?
भोकाच्या नालायक कुठला? तुझा नंबर आता दिला तरी तर तुझं बँड वाजतील मग.
तुला नालायक कुत्रे, तुला माझी म्हैस पार्लर करायचं का नाही एवढं सांग.
नालायक कुठला? ए कुत्र्या, एडा भोकाच्या, तुझ्या आम्हाला शिवाय आणायला देऊ नको बरं का, सांगायला येऊन नालायका. कोण आहेस तू?
काय नालायक? अगं
मला कशाला फोन करून तू परेशान करत आहेस? नालायका, तुझं काय बिघडवले का मी?
गप आहे कुत्रे, गप.
एडा भोकाच्या, काळा कुठला कळुट्या, जा तिकडच.
बिस्किट टाकू, बिस्किट टाकू तुला, बिस्किट.
एडा भोकाच्या,
तुला नीट सांगायला लागलो,
तुझं थोबाड फोडीन. तू कुठं आहेस रे? तू ये बर माझ्या समोर,
तुला नीट सांगायला माझी म्हैस पार्लर.
तू ये बर माझ्या समोर, तुझं दाखवते तुझं काय आहे ते नाही.
ए तुझ्या
एडा भोकाच्या, जास्त नको बोलू बरं का, नाही तर तुझं गाण फोडतील बघ, सांगाले मी.
पैसा
तुझा नंबर इथं दिल्यावर
पैसा रोकड देतो तुला ग.
तू रोकाड तुझ्या गांडीत खुपसून घे बस. एडा भोकाच्या, काय बी बोलतायस का तू? कुणाला बोलायला ते तुला कळतंय का?
पैसा रोख देतो तेवढं माझ्या म्हशीचं पार्लर कर.
तेच म्हटले ना, तुझ्या गांडीत खुपसून घे आणि तुझ्या बायकोच्या तोंडात खुपसून घे ती. नालायक कुठला कोण? काय रे तुझं कधी नाटकं चालू आहेत का? कोण आहेस तू? तुझं नाव सांग बरं, काय आहे तुझं आणि कुठलं आहेस तू?
पैसा रोकड तुला ग.
तुला सोडते आता, तुला येडा भोकाच्या, तुला दाखवते, थांब जरा.
बरं ते ऐका की मॅडम, ते खरंच माझ्या म्हशीचं पार्लर करायचं आहे हो. हा हॅलो,
कोण बोलतंय? नंदू?
काय राव, मग मी जरा थोडा आवाज चोरून काढला तर मला असं बोलताय का तुम्ही?
अरे नंदू, तेव्हा बी असंच फसलास आणि आता बी असंच फसलास, काय रे तुझं हे?
काय रे तुझं हे? म्हणजे मी गेल्या वेळेस माझ्या माझ्या रेल आवाजामध्ये prank call केला होता, जरा म्हणलं आता आवाज चोरून काढावं, मॅडम ओळखते तर का बघावं, तर मॅडम काय ओळखूच ना आम्हाला.
आई शपथ, तेव्हा बी असंच फसले, आता बी असंच फसले यार. तुझा आवाज सेम लेडीज वनी येत होता यार खरंच. आणि आत्ता बी तुला तेच शिव्या दिले मी, तेव्हा बी तेच दिलं होते, आता बी तेच दिलं तुला.
खरंच लेडीज सारखा आवाज येत होता.
खरंच यार, लेडीज लेडीज.
नाही, मुलासारखा आवाज येत होता की असं नुसतं खोबरं खाल्ल्यावानी.
चल नाही नाही, खरंच मुलासारखं येत नव्हता, मुलीसारखंच येत होता. आणि परत एकदा सॉरी, परत एकदा माझ्यासोबत असं नको करू. मी विनाकारण तुला शिव्या दिल्या आता बी.
माझा आवाज नुसता असा खोबरं खाल्ल्यावानी येते स्पष्ट. आणि मी म्हणलं जरा प्रँक करून फसवावं म्हणलं तर तुम्ही सारखंच फसताय राव, जरा समजून घ्या जावा की.
यार नाही, सॉरी यार, खरंच आवाज जरा बी ओळखू येणार झालं, लेडीज सारखा आवाज येत होता आणि दिमाग मी जरा ओळखून घ्यायला पाहिजे होते. पर सॉरी बर का शिव्या दिल्याबद्दल. माझं पहिलंच नंदू, मी इथं असते, माझं दिमाग पहिलंच खराब असतंय, पार्लरमध्ये खूप त्रास असतो आणि वरून तू एक मला फोन करून त्रास दिला यार.
चलतंय राव, असू द्या.
सॉरी बर का तुला शिव्या दिल्याबद्दल.
पण होय, गेल्या बारीला मी म्हणलो होतो माझ्या भुवया प्लिकिंग करायचे आणि माझे दाढी कटिंग करायचे, तुम्ही म्हणलो होतो जेंट्सचे आम्ही करीत नाव.
हा, जेंट्स तर कुठं करता यार, लेडीज आहे ना ओनली.
मग आता मग ही म्हैस म्हणजे लेडीजच असते, मग म्हशीचं तुम्ही का बरं करत नाव पार्लर?
<laughs> बावळटा.
हा काय
म्हशीचं फर्स्ट टाइम म्हटलं तर मला खरंच जनावराचं वाटलं. जनावराचं कधी तर पार्लर असतो का? मी फर्स्ट टाइम ऐकले.
मग जनावराचं म्हशीचं तुम्ही का बरं करत नाही पार्लर म्हणलं?
<laughs> आता तू हे बघ, खरंच यार असे प्रश्न नको विचारू.
हा
आणि मी खरंच मनापासून सॉरी, तेव्हा बी तुला शिव्या दिले, आता बी दिले.
बरं चलतंय, असू द्या, आता घ्या काळजी. तुम्हाला आता कधीच मी प्रँक करत नाही आणि केला तर मी आता
नको करू रे बाबा, पहिलेच माझा दिमाग खराब असतो आणि तू एक आता यार.
मी प्रत्येक वेळेस नवीन नंबर काढून वेगवेगळा आवाज काढून तुम्हाला फसवू शकतो, पण फसवीत ना आजपासून मी तुम्हाला आता.
नाही नाही, आता याच्या पुढून कधीच नाही फसत, ठीक आहे. मी फक्त तुझा आवाज खरंच आता बी नाही ओळखू आला मला, ते लेडीज लेडीज सारखं येत होता तुझा आवाज.
<laughs> होय, बरं बरं चलतंय. जेवण ती झालं का दुपारचं?
हो झालं, तुमचं झालं?
आमचं जेवण झालं, आम्ही काय भाकरी खाल्ला आज.
अच्छा अच्छा, मग चला काळजी घ्या तुम्ही.
हा चलतंय, आम्ही काळजी घेत आहो, पण तुम्ही बी घ्या आमची काळजी.
सॉरी. हां हां, घेतो.
चलतंय चलतंय, ठेवू का मग?
चालतंय, बाय.
हा, Bye bye
हां, बाय बाय.
बाय. तर मित्रांनो, आपण केला होता पार्लरवालीला prank call. तर पार्लरवालीला आपण पहिल्या स्टार्टिंगला पण फसवलं होतं आणि आता ह्या वेळेस पण फसवलेलं आहे. माझा आवाज डिटेल तिनं ओळखलेलाच नाही. ती म्हणत होती माझा आवाज मुलीसारखा येतंय, पण मला नाही विश्वास, कारण मी आवाज चेंज करू शकत नाही किंवा वेगळा काढू शकत नाही. माझा आवाज असा एकदम खोबरं खाल्ल्याने स्पष्ट येतंय, त्याच्यामुळं मला नाही वाटत ती आवाज तिला मुलीसारखा वाटला असेल किंवा असू द्या, झालेलं झालं. पण मी फसवलेलं आहे बरं का प्रँक करून. आपलं फसवाचंच काम असतंय. आणि मित्रांनो, तुम्ही राव व्हिडिओ बघताय, समज करताय, पण व्हिडिओला लाईक करत नाही, कमेंट करत नाही, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. हां, तुमची एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला जरा प्रोत्साहन देते पुढचं चांगलं चांगलं प्रँक करण्यासाठी. आम्ही जर ही प्रँक अपलोड केलं आणि त्याला लाईक कमेंट नाही आल्यावर आमचा इंटरेस्ट समजा निघून जाते, का उपयोग नाही करून कोण आपल्याला लाईक कमेंट करत नाही असं वाटते. मग त्याच्यामुळं तुम्ही करत जावा की सबस्क्राईब आणि लाईक. काय होतंय लाईक आणि सबस्क्राईब केल्यावर? का वरचा देव खाली येणार आहे का खालची माणसं वरी जाणार आहे ती? घे जावा की जरा आमच्यासारख्या गरीबाला बी समजून. असं कुठं असतंय होय? आम्ही राव एवढी रिस्क घेऊन कुणा कुणाला prank call करताव, काय काय करताव, वेळ सुद्धा आम्ही वाया घालविताव, आणि तुम्ही फक्त नुसतं एक सेकंदाची लाईक करण्यासाठी मागं मोहर बघताय होय? काय इकत घेऊन तुम्ही लाईक करायला का? काय धंदा असं कुठं असतंय काय लागा? जाऊ दे जाऊ दे, झालेलं झालं. तुम्ही खूप खूप सपोर्ट करताय, मला माहिती आहे. तुम्ही आजपासून राव लय सपोर्ट केला बरं का आपल्याला. आणि ते आता अजून बी करून टाका लाईक. जाऊ दे, चला भेटूयात आपण नेक्स्ट प्रँक. मी कोणाला करतोय तुम्ही बघण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.